शाहू महाराजांचे चिरंतन स्मारक असलेली कुष्ठधाम इमारत आगीच्या भक्ष्यस्थानी. शंभर वर्षापूर्वीच्या संरक्षित इमारतीचा उरला फक्त सांगाडा. जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या दुर्लक्षामुळे घटना घडल्याचा शाहूप्रेमी कार्यकर्त्यांचा आरोप. कुष्ठरोगी बांधवांना योग्य उपचार मिळावेत आणि त्यांच्या निवासाची आणि शुश्रूषेची व्यवस्था व्हावी या उदात्त हेतूने शाहू महाराजांनी शेंडा पार्क परिसरात शंभर वर्षांपूर्वी कुष्ठधाम ही सुबक आणि देखणी इमारत उभी केली होती. अठराशे नव्वद साली उभारण्यात आलेली ही भव्य इमारत सध्या जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या ताब्यात आहे. पण विनावापर पडून असलेल्या या इमारतीच्या देखभालीकडे कुणाचेच लक्ष नाही. या दुर्लक्षित इमारतीला रविवारी पहाटे लागलेल्या भीषण आगीत या कुष्ठधाम संकुलाची दर्शनी इमारत जळून खाक झाली. आग लागली तेव्हा या इमारतीत कोणीच उपस्थित नसल्याने जीवितहानी झाली नाही. पण या रौद्र आगीत जिल्हा परिषद आरोग्य विभागाची कागदपत्रे जळून खाक झाली. दगडी बांधकाम आणि किमती मजबूत लाकूड सामानाचा वापर करून उभारण्यात आलेली कुष्ठधामची दर्शनी इमारत जळून खाक होताना हाती फक्त भग्न अवशेष उरले. रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास लागलेल्या आगीच्या ज्वाळा पाहून शेजारच्या वस्तीत राहत असलेल्या काही रहिवाशांनी माजी नगरसेवक भूपाल शेट्टे आणि सामाजिक कार्यकर्ते राहुल चौधरी यांना ही घटना कळवली. त्यांनी मध्यरात्री घटनास्थळी धाव घेत अग्निशमन दलाला याची माहिती दिली. आगीच्या दोन बंबांनी शर्थीचे प्रयत्न करून सकाळी सात वाजण्याच्या सुमारास ही आग आटोक्यात आणली. दरम्यान या इमारतीसह कुष्ठरोगी रुग्णांवर उपचाराची जबाबदारी असलेले जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे प्रशासन अधिकारी डॉक्टर गवळी यांनी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास या घटनेबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दरम्यान घटनास्थळी मदत कार्यासाठी धावून आलेले माजी नगरसेवक भूपाल शेटे यांनी जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केल्यानेच ही घटना घडल्याचा आरोप शाहू न्यूजशी बोलताना केला.
कुष्ठरोगी बांधव हे समाजापासून घरच्यापासून वंचित असतात, ह्याची कळकळ, ह्याची तळमळ या जगातील एकमेव राजा छत्रपती छत्रपती शाहू शाहू महाराजांनी कुष्ठरोगी बांधवांच्यासाठी हे साडेपाचशे एकर जमीन दिली. महाराजांच्या महाराजांनी स्वतः ह्या कुष्ठरोगी बांधवासाठी जमीन आणि जागा दिली. आज जर आपण इथं बघितलं तर ही अत्यंत हेरिटेज वस्तू कुठेही असं म्हणजे परत होणार नाही. ही अठराशे नव्वद साली छत्रपती शाहू महाराजांनी ह्या कुष्ठरोगी बांधवांच्यासाठी राहण्यासाठी आणि दवाखान्यासाठी दिली. जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदेच्या सीओंना, इथल्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी आम्ही सांगितलं. या ठिकाणी प्रशासकीय कारभार सुरू होता, ऑफिस होतं, ह्यांनी सगळं ऑफिस वगैरे नेल्यामुळं तसंच या या ठिकाणी कुष्ठरोगी बांधवांची राहण्याची व्यवस्था होती ती देखील यांनी इथनं नामशेष केली आणि इथल्या वस्तू बिस्तू ह्या चोरीला चाललेल्या आहेत. इथं लाईटची व्यवस्था नाही. कित्येक वेळा आम्ही सांगितलं की बाबा ही जबाबदारी घ्या, हे एवढी प्राचीन वस्तू आहे की छत्रपती शाहूराजांच्या इथं म्हणजे इतके तन तन्मयतेनं आत्मयतेनं छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी स्वतः यायचे आणि एवढी अत्यंत त्या काळी ही इमारत बांधून दिली. हिची आज आपण दुरावस्था बघितली. आज जी इथं आग लागलेली आहे ह्याला सर्वस्वी जिल्हा परिषदचा आरोग्य विभाग जबाबदार आहे.
माझी पालकमंत्र्यांना विनंती आहे की आपण एक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय, या ह्या ठिकाणी लक्ष घालायला पाहिजे. अनेक जे कोट्यावधीचे इथे जे प्रकल्प सुरू आहेत, जो डंका वाजवा लागलेले आहेत, अनेक जणांनी टेंडर काढले, कामं सुरू आहेत, हे सुरू आहे, पण ज्या छत्रपती शाहू महाराजांनी ह्या कुष्ठरोगी बांधवांसाठी जागा दिलेली आहे त्याचा विसर या सर्व आमदार, खासदार, मंत्र्यांना पडलेला आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण तुम्ही जर अजून याचा सातबारा काढला तर लेप्रसी कॉलनी म्हणून आहे, साडेपाचशे एकर या जगातील एकमेव छत्रपती शाहू महाराजांनी या कुष्ठरोगी बांधवांसाठी दिली आणि आज ही हे अशी अवस्था झालेली आहे. खाली दवाखाना हॉस्पिटल आहे, तिथं ड्रेसर नाही, वेळेत डॉक्टर येत नाही, इथं सहाय्यक संचालक आरोग्याचं ऑफिस आहे, हे देखील बसून पगार घेतात. आता ह्याच ठिकाणी एक कुष्ठरोगी आणि दहा अधिकारी आहेत, पण लक्ष मात्र यांचं नाही. ही सर्वस्वी जबाबदारी जिल्हा परिषदच्या आरोग्य अधिकारी सी ओ यांच्यावर बसवावी आणि इथून पुढे तरी त्यांनी ह्या ठिकाणी चांगल्या सुविधा देऊन ही वस्तू ज-, जतन करावी. हेरिटेज वस्तू आहे, तिथं लोकराजा छत्रपती शाहू महाराजांचं प-, प-, आपदस्पर्शानं ही पावन झालेली आहे. ही हिला जर ऊर्जावस्था आणून जर केलं तर पर्यटन देशातली काय तर जगातली लोक पाहायला येतील अशी ही इमारत आहे. आणि आज या इमारतीची अशी दुरावस्था झालेली आहे. हे अधिकारी पगार घेतात पण या ठिकाणी येत नाहीत. मी खरोखर या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करतो आणि परत एकदा पालकमंत्र्यांनी या ठिकाणी भेट द्यावी आणि ही छत्रपती शाहूराजांची वास्तू जतन करावी. हे हेरिटेजमध्ये आहे ही इमारत आणि जगातील देशातील पर्यटक ज्यावेळा इथं येईल तर ह्या वस्तूला इथं भेट दिल्याशिवाय राहणार नाही, अशी ही प्राचीन वस्तू आहे. पण ह्या अधिकाऱ्यांचं फक्त पगाराशी मतलब आहे, त्यामुळं ह्या म-, जिल्हा परिषदच्या आरोग्य कर्मचारी असतील, आरो-, आरोग्य अधिकारी असतील, मी यांचा निषेध या ठिकाणी करतो.
यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते राहुल चौधरी यांनी आरोग्यमंत्री असलेल्या पालकमंत्र्यांनी या इमारतीच्या देखभाल दुरुस्तीबाबत लक्ष घालण्याची गरज शाहू न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
माझं नाव राहुल चौधरी, युथ डेव्हलपमेंट फाउंडेशनचा अध्यक्ष. गेली सहा महिन्यापासून कोल्हापुरात आग लागायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. केशवरावसारख्या ऐतिहासिक वास्तूला जर आग लागलेली आहे तर त्यातनं प्रशासनानं सुधारणा करण्याचं खूप गरजेचं आहे. आज ही जिल्हा परिषदेची बिल्डिंग कुष्ठधामाची बिल्डिंग आहे. इथं ना संरक्षक गेट आहे ना काय आहे, कोणी येतं इथं कोणी आग लावून जातं, याची पालकमंत्र्यांनी जबाबदारी घेण्याचं गरजेचं आहे. हे आरोग्य विभाग हा पालकमंत्र्यांच्याकडे येत असल्यामुळं त्यांनी इथल्या कर्मचाऱ्यांना जे काही आहे सुख सुविधा याचा प्रस्ताव मागून त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. जर इथल्या वास्तूत जर आग लागत असेल तर कोल्हापूरची सुरक्षितता धोक्यात येणार आहे. शेंडा पार्क सारख्या वनराईत सुद्धा आता आग, आग लागत आहे, तिथे सुद्धा प्रशासन काहीच उपाय करत नाही आहे. मग जेणेकरून माझी प्रशासनाला पालकमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब या आगीचं जे काही ते बंदोबस्त करणं गरजेचं आहे. अन्यथा आम्हाला सर्व कोल्हापूरच्या ऐतिहासिक वास्तूला वास्तूचे जे कोण आम्ही संबंधित पदाधिकारी वगैरे आहेत त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई करणं हेच आमचं पुढचं ध्येय असेल.
शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.